कसं नाही सर, मला राग होता, एवढीच भीती फक्त.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा जन्मोत्सव
म्हणजे
मी आज पहिले यावर्षी पहिल्यांदा मी घेतलं आणि मी तुमच्या पण ट्रिक्स आणि मला गावात पण तुमच्याबद्दल ऐकलं मी, तुम्ही कसं शिकवता, काय शिकवता.
म्हणजे अवतार दिन साजरा करण्यात येत आहे आणि त्यानिमित्ताने शासनाने जाहीर केलेलं आहे की जिथे शासकीय विद्यालय आहे तिथे ग्रामपंचायत, तहसील
तुमचे बरेचसे ट्रिक्स मध्ये मी शिकवता ट्रेनिंगमध्ये पण सांगता, ते पण अप्लाय केले. यावेळेस पहिल्यांदा घेतलं, पण मला खूप छान रिझल्ट आहे
मस्त
त्या त्या सर्व
परमेश्वर.
रिझल्ट दिसतोय.
मुलं वाचायला आले
ठिकाणी हा जन्मोत्सव साजरा
तुम्ही सगळं
त्यामध्ये पोरं खूप
करण्यात यावा
हा माझे पोरं आता आले
दोन महिन्यामध्ये.
असा
दोन महिन्यामध्ये शब्द वाचनावर आले.
हो, माझे पण वाचत आहे.
परिपत्रक आलेला आहे. आणि त्या परिपत्रकानुसार आम्हाला असं सांगण्यात आलेलं आहे की
जवळपास त्यांचे ओममध्ये कन्फ्युज होते, ओमच्या वाचनामध्ये, बाकीचे
तर त्यांना सांग, तुम्ही कधी कधीच्या पोरांना पाठांतराला अर्थ जरी नसला तरी अर्थ दररोज संध्या सकाळी एक टाईम आणि संध्याकाळी एक टाईम.
जिथे जिथे शासकीय शाळा आहे तिथे जाऊन तुम्ही तिथल्या लोकांना जागरूक करा. आणि महानुभाव पंथ हा सनातन पंथ आहे आणि याची सुरुवात जी आहे आमचे
पहिला दुसरा महिना तुम्ही बघतो
नाही, माझं पहिल्यांदा चौथा मुलगा आहे.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी केलेली आहे.
तर चौदा वर्ग तरीही त्यासाठी नाही तर एक तास आहे शंभरपर्यंत पाहिजे आणि बारा तास वाचन दररोज सकाळ संध्याकाळ घ्यायचा आणि आपण
आणि तुम्हा सर्वांना पाच सप्टेंबरला हा श्री चक्रधर स्वामींचा जन्मोत्सव साजरा करायचा आहे.
माझे पहिली शाबदी पण
कसं
आणि त्यांना वंदन करून
सांगत आहे, त्यांना पाच
तोंडी
त्यांना
पाहिजे,
चांगलं तर घेतात ना. हो,
हार,
तोंडी चांगलं घेत आहे.
घेते घेते
एका सीनची किंमत पाच दोन मग दहा
पुष्पहार घालून तुम्ही सर्वजणांनी
चालते,
सांगता येईल.
परमेश्वर परब्रह्म अवताराचा
सांगतेच पोरं.
त्यांना ग्रामर घेऊन जाते, I have pen, I like pen, बस एवढंच घेत आहे.
जन्मोत्सव साजरा करायचा आहे. त्यांचे कार्य गोर गरिबांना
त्याच्यात मागा इंग्रजी भयंकरच मागे.
छोटे छोटे वाक्यासोबत केलं. यावेळेस मी माझ्या रिडिंग झाली तेवढ्या पाचपर्यंत मुलांची, पण बोलू शकत
परमेश्वराची जाणीव करून
तुमची इंग्रजी चांगली आहे ना
नव्हते.
आपल्या जीवाचा उद्धार करायचा हे त्यांचं कार्य आहे.
पण मुलं बोलण्यामध्ये मी तयार तयार नव्हती करू शकत. मला खूप खंत जाणवली. तर म्हणून यावर्षी माझं बोललं पाहिजे मुलं, यावर भर देत आहे.
आणि सामाजिक जे समता आहे, जो भेदभाव आहे, हा त्यांनी दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आणि नेहमीसाठी आपल्या त्याच्यापर्यंत पोरा ठेवायचा नेहमीसाठी.
हा लहान हा मोठा
म्हणजे
माझ्या तयारच होते.
असा भेदभाव न बाळगता
दोन दिवस गेले, तीन दिवस गेले, संध्याकाळी थोडंसं एक डील असेल.
त्यांनी पण नाही झाले कधी पण यावेळी ग्रुपमध्ये नाही टाकले, तर तेच त्यांनी मला आधी केलं, आम्हाला कंपास बॉक्स घेऊन द्या,
आणि जे
आणि कारण
आम्ही करू.
लोक जे आहेत,
पोरगा शाळेत आला का तो शिकतो,
हो,
काही लोक कसे आहे की
हे माझं हे दुसरी गोष्ट
काही मुलं राहतात सर, त्यांना किती प्रयत्न तरी
ब्राह्मण ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र
नाही नाही ते
नाही, काही एक दोन
अशा चार
एक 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 टक्का थोडंसं
तर राहतात. आम्ही खूप
वर्णामधले लोक आहे
ते वाटत आहे.
प्रयत्न केले तरी नाही जमत आहे त्यांच्या मागे.
आणि त्या लोकांमध्ये भेदभाव करू नये म्हणून सर्वज्ञांचा सर्वात प्रथम जे कार्य होतं त्यांचं वालं की पहिलेच आपला भेदभाव जर मिटवला तर सुख शांती येईल.
दुसरी गोष्ट कशी आहे की बा पोरगा शाळेत न राहण्याला शिक्षक त्याला आवरायला लागला तर पोरगा शाळेत येतो. आणि एक अनुभव सांगतो तुम्हाला, ज्या विद्यार्थ्यांना त्यांचा विषय आवडतो त्याचा विषय आपोआपच आवडतो.
आणि भेदभाव हाच मूळ पायवा आहे आपल्यामध्ये. हा गरीब हा लहान असा भेदभाव न बाळगता तुम्ही परमेश्वर धर्म आचरा आणि त्याचं पालन करून
त्यांचे बरोबर आवडतं आणि
खूप
सर्वप्रथम देवाने एक सूत्र महत्त्वाचं सांगितलं आहे की मनुष्य होऊन असावे. जर बाकी काही करता नाही आलं तरी
हो
क्लास करून नाही का, पहिला आणि दुसरा हे दोन वर्ग आहे ना, कोणतरी
मनुष्याने काय मनुष्य होऊन राहा तुम्ही.
तयार झाले.
चांगलं येऊन बसा,
हो खरं सर, मग मुलं वरती
आजकाल जे अत्याचार
मग
येण्यासारखे आहे.
चालू झालेले आहे त्या अत्या
मला पहिल्यांदा सरांनी म्हणून नाही म्हणत होते, तर माझं डबल वरती
पोरं शाळेच्या बाहेर
अत्याचाराच्या बळी पडू नये
गेलं.
का राहतात, त्यांनी येत नाही म्हणून राहतात.
आपण. सतर्क राहा, परमेश्वर धर्म आचरण करा आणि
म्हणून मी तयार
हा असं आहे.
आपल्या जीवाचा उद्धार करून घ्या.
त्यांना आत्ता येऊ द्या पोरांना वाचन लेखन, पोरं शाळेच्या बाहेर कधीच नाही राहत, धावतच येते.
परमेश्वराची जाणीव करून घ्या. आपण जन्माला कशाला आलो आणि आपल्याला काय करायचं आहे याची जाणीव करून तुम्ही परमेश्वर धर्माचं आचरण करा आणि त्यानुसार वागा.
ठीक आहे मॅडम, सोडून कधी येऊन का मॅडम विचार करा, सांगतो सांगतो तुम्हाला, दहाला निघलो का सहाला घरी गेलो, सहाला घरी गेला एक नाही
म्हणजे तुम्हाला तुमच्या जीवाचं काय करायचं आहे, कल्याण करायचं आहे. तर आपल्याला जो धर्म आवडतो,
पगार तरी जमा होते वेळेवर.
आणि एक नाही का फक्त सकाळ आणि संध्याकाळ आता आतमध्ये काम चालू नाही
जे म्हणजे देवता आवडते आपल्याला, ज्याची आपल्याला पूजा करूशा वाटते त्यांची पूजा करा.
म्हणजे काम संध्याकाळीच न्यायला गेलो, तिथून आल्यानंतर दहापर्यंत दहाच्या वर काम करत दहा वाजता सुट्टीच आहे, कारण आपलं मला जमत नाही ते काय.
परंतु कसा आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे की आपल्या जीवाचं भलं कशामुळे आहे, आपल्या जीवाचा उद्धार कशामुळे आहे आणि त्या उद्धाराचा जो आहे उद्धार म्हणजे काय आहे हे मनुष्याला समजून घेतलं पाहिजे.
चार शाळा तर बिलं केलं एवढा नाही सांगतो तुम्हाला. तीन नवीन आमच्याकडे जॉईन झाले, ट्वेल्थ बोर्डाचे, कोणी बावीस केलेला आहे, कोणी एकवीस केलेला आहे, कोणी वीस केलेला आहे.
उद्धार म्हणजे आपल्या जीवाला कायमचं जन्म आणि मरणाच्या फेऱ्यातून मुक्त करणे हा जीवाचा उद्धार आहे.
पगार बनवताना फक्त आधार कार्ड पाहिजे. शिंगाडेकडे एक आहे, त्या शेतांकडे एक आहे आणि माझ्याकडे एक आहे.
आणि तो उद्धार फक्त श्रीकृष्ण भगवंताने काय सांगितलं गीतेमध्ये की सर्व धर्माणम परित्यज्य मामेकम शरणम व्रज, म्हणजे सर्व धर्माचा परित्याग करून मला फक्त एकट्याला शरण या.
शेवटी म्हटलं खूप प्रयत्न करून मला पण जमलंच नाही, जाऊ दे आगस्टचा देऊन बाकी सात आठ शाळा गेल्या तर गेल्या, सोळा हजार त्यांचं मानधन, त्याच्यापैकी सात आठ दिवसाचा दोन चार हजार होते. पण ते मनाला कुठेतरी खास होते. त्यांनी ते बिल तर बनवलं, तेही सर ब्रोकन पिरियड काही यांचा होत नाही म्हणे, कागद देऊन टाकून ते फॉरवर्डही करून दिले माझ्या सगळ्या शाळा आल्या.
अहम त्वाम सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच, म्हणजे मी तुम्हाला सर्व पापापासून मुक्त करतो.
मी फक्त जिल्ह्याला आता काल संध्याकाळी फॉरवर्ड करणार म्हणलं एक प्रयोग तर करून पाहू.
हा संदेश श्री चक्रधर स्वामींनी हा जो फोटो आता सर्व शासकीय ठिकाणात लावण्यात येणार आहे, त्याच्या खाली एक सुंदरसं वचन आहे आणि ते सुद्धा हेच आहे.
एक शाळा माझ्याकडे आहे देवळात, ते म्हणून म्हणून ते जीव लागलं, शाळा रिजेक्ट मारली. शाळा लागली ब्रोकन ब्रोकन पिरियड. मी का केलो, कुठं गेलो, कसा केलो माहीत नाही.
ते वचनाचं काय तात्पर्य आहे की जो गोपालकृष्ण महाराजांनी जे वचन सांगितलं होतं की एत शरण या, मी तुम्हाला सर्व पापापासून मुक्त करतो.
करत करत सगळं आणलो. कितीतरी वेळा मला जवळपास दोन तासानंतर मला यश मिळालं त्याचं ब्रोकन पिरियड बनवणं. नाही तर सरळ सरळ त्याचा बेसिक बदलून टाकून मी बिल फॉरवर्ड करू शकतो, पण ते अनलिगल आहे ना.
तसंच या परिपत्रकामध्ये सुद्धा हे जे फोटो जाहीर झालेला आहे त्याच्यामध्ये सुंदरसं मराठी सूत्र दिलेलं आहे, ते प्राकृत याच्यामध्ये आहे.
सोळा हजार म्हणजे सोळा हजार, तिथं आकडा वाढायलाच नको आहे, आहे की नाही? आणि बेसिकचा आकडा जर तुम्ही वाढवत असाल त्याला रीतसर ऑर्डर अँड डेट नंबर लागते पी ओचा, ते आहे का माझ्याकडे?
या सूत्रामध्ये एथ शरण आले या काही मरणासे.
नाही. मग काय करू बा, केलं.
पहा, दोन पारधी होते.
मग त्याच्यानंतर पटकन म्हणलं शिंगाडेला पासवर्ड द्या, केले.
ही लीळा सालबर्डीची आहे आणि या सालबर्डीच्या अशा अरण्यामध्ये स्वामींनी म्हणजे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी बारा वर्ष मौन्य अवस्थेमध्ये जीवाच्या चिंतनासाठी त्यांनी काय केलेलं आहे, सर्वप्रथम गुरु केल्यानंतर मौन्य धारण केलेलं आहे आणि बारा वर्षानंतर त्यांच्या मुखातून एक शब्द निघाला.
तिन्ही शाळा रिजेक्ट मारला, तिन्ही शाळा नव्यानं बनवलं. पण मला आनंद या गोष्टीचा, त्या पोरांना पहिल्या दिवसापासून पगार मी देऊ शकतो. आता मी गेला असता, बोलला असता त्या तेवढं करून हे केलं. तर काल त्या ह्याने दिलं शिंगाडे त्या कुठे
कशासाठी? जीवाच्या उद्धारासाठी.
कारण माझं म्हणणं एकच राहते, नेहमी पगार त्या पगारावर ज्या दिवशी त्याचा अधिकार कामगिरीचा अधिकार आहे.
एक ससा धावत धावत पळत पळत तो स्वामींच्या मांडीखाली येऊन लपला आणि देवाला म्हणतो, देवा तुम्ही माझं रक्षण करा, कारण की दोन पारधी माझ्या मागे लागले आहे आणि त्यांच्या पाठोपाठ कुत्रेही आहे, तर तुम्ही आमचं रक्षण करा. देवाने काय म्हटलं, या महात्मे हो या.
नाही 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 बरोबर काय नाही
म्हणून देवांना त्यांना काय दिली, आपली मांडी दिली की मी तुमचं रक्षण करतो, कारण की एत शरण आली या काही मरणासे.
नाही पाहिजे. आता सहा अकरा वर्षात दोन वर्ष तिथं धड गेला, कारण मराठी मीडियम मधून गेले, मुळात माझी इंग्रजी कच्ची, माझी इंग्रजी स्ट्रॉंग, इंग्रजी पाठवलं सगळे विषय स्ट्रॉंग आहे.
हे गोपालकृष्ण महाराजांचं द्वापार युगातलं सूत्र आहे आणि ते सूत्र स्वामींनी कलियुगामध्ये तुमच्यासाठी ठेवलेलं आहे. जर आपण परमेश्वराच्या शरण गेलो तर आपल्याला मरण नाही.
तर तिला एक वर्ष खूप धड गेलो, आता आली आली ती खूप ओरडायची कशी, मला मॅथच जमत नाही, मॅथ का जमत नाही मला.
हे देह जाणार परंतु आत्मा अविनाशी आहे. त्या आत्माला परमेश्वर काय करणार आहे, मोक्षपदी पाठवणार आहे.
मग घरी आल्यानंतर मग पाहिलं तिथं चांगलं सूत्र जमत नव्हतं.
आणि ते दोन पारधी आले आणि पारधीने म्हटलं की दे हा ससा आमचा आहे, आम्हाला परत द्या.
आता इंग्लिशमध्ये वाचायचं, त्याचं मिनिंग मराठीमध्ये सांगायचं, तर मला येते ना म्हणे.
मग देवांनी त्यांना म्हटलं की हा ससा तुम्हाला काही नुकसान पोहोचवत आहे का, याच्यामुळे तुमची कोणती हानी होत आहे का?
हां, प्रॉब्लेम तुझा इंग्रजीचा आहे, म्हटलं गणिताचा नाही आहे. ते वाचून सुद्धा त्याचं मिनिंग समजत नाही, त्याच्यामुळे तर नेमकं काय करायचं लक्षात येत नाही. मला
नाही होत आहे ना हानी, कारण की ससा तो पालापाचोळा खातो, तो कंदमुळे खातो आणि आपला उदरनिर्वाह करतो, तो कोणाची हिंसा करत नाही, काही नाही.
काय ऐंशी पंच्याऐंशीच्या रेंजमध्ये आहे.
मग त्यांना स्वामींनी प्रश्न केला, तुम्हाला काही याच्यापासून इजा होत आहे का, यांना याच्यापासून तुम्हाला काही नुकसान होत आहे का?
मी काही डोक्याला त्रास नाही लावून घेतला, कारण आम्ही दोघं कसे ते आम्हाला तो मुद्दा नको, तू फक्त मला घराच्या बाहेर पाहिजे, मला घरी पाहिजेच नाही.
त्यांनी म्हटले नाही. मग हा तुम्हाला इजा पोहोचत नाही, नुकसान पोहोचत नाही, हा ओढ्याचे पाणी पितो, हा पालापाचोळा खातो, तर मग तुम्हाला याच्यापासून काही नुकसान नाही तर तुम्ही याची हिंसा का बरं करता?
काय याचं कारण सांगतो, तिथं शिकलो, माझ्याकडे शिकवलं, फक्त माझ्याकडे शिकलो. चंद्राला चंचला मॅडमला आपल्या घरी
त्यांनी काय म्हटले, नाही, हा आमचा होळीचा ससा.
हे असणारे पासून बरोबर नाही का, पोरगीच पोरगी म्हटलं, आज कोणाची पोरगी बिघडू शकते, त्याच्यापेक्षा जेलमध्ये कशी राहील.
अरे एखाद्या निर्जीव व्यक्तीची हिंसा करण्यापेक्षा याला अभयदान द्या तुम्ही. आणि तेव्हापासून स्वामींचे वचन ऐकल्यानंतर त्यांनी काय केली, हिंसा त्या पारधी लोकांनी सोडून दिली.
म्हणून तिच्या मागं हा पहिलेपासूनचा डोक्यात विचार आणि तिच्या मागं मी चौथीपासून लागलो बा. नंतर मग कसं जाऊ एकदा तिकडे गेली, काय नाही तू आता शिक्षण तिथं काय करायचं करा.
त्या पारधामध्ये जाळ माळ कौळ कौतिक असे चार पैकी हे आहे.
होतच आहे.
म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना, जातीमध्ये चार प्रकार असतात. मग त्याच्यातल्या एका पारधी लोकांनी हिंसा सोडलेली आहे कायमची स्वामींच्या सूत्रानुसार.
म्हणतात सगळ्यात महत्वाचं ह्याच्या बाबतीत
म्हणूनच आपल्याला हिंसा करायची नाही कोणाची, असा संदेश स्वामींनी दिलेला आहे. आणि अशा परब्रह्म परमेश्वराची आपण जयंती साजरी करत आहोत, आपल्यासाठी अहोभाग्य आहे.
कसं एक रविवार दिवस नाही ना, मैत्रीण सांगते ते काकाजी म्हणतात काही मिळते म्हणे कोणा, कारण भुकेच्या मागे कसं आहे ती ना नॉनव्हेज खात ना पनीर खात, त्या रविवारच्या दिवशी या दोन गोष्टी नाही करायला पनीर.
माझं एवढंच विनंती आहे तुम्हा सर्वांना की येत्या पाच सप्टेंबरला स्वामींची जयंती साजरी करण्यात यावी, हे मी तुम्हाला विनंती करते. दंडवत सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.